नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाबासाहेबांनी जे पत्र लिहिले होते ते वाचून रमाबाईने त्यावर काय प्रतिक्रिया केली, रमाबाईंनी त्यांना काय पत्र लिहिले, त्या पत्रामध्ये काय होते, आज आपण ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रमाबाईंनी त्यांच्या पत्रामध्ये लिहिले, साहेबांच्या चरणी रमाचा शिरसाष्टांग दंडवत. आपलं पत्र आलं, ते वाचलं, खूप आनंद झाला साहेब. आमची काळजी करू नका, आम्ही सारे खुशाल आहोत. मी सांभाळते सगळं. आपलं पत्र पेय बावडीतल्या शेजारपाजाऱ्यांनी वाचलं, सगळ्यांना खूप आनंद झाला. कष्टाची मला चिंता नाही. माझं आपल्याशी लग्न झालं त्याचा मला खूप गौरव वाटतो. आपण खूप शिकावं हीच माझी कामना आहे. आपण पत्रात अनेक गोष्टी लिहिल्या. मी तुमच्या पाठीशी उभी राहीन. काय वाटेल ते कष्ट करीन, पण मागं हटणार नाही याची खात्री बाळगावी. आम्ही सर्व खुशाल आहोत असं समजा. आपण जेवणाच्या वेळी घ्या, आपण जेवण वेळोवेळी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. यशवंताला आपलं पत्र वाचून दाखविलं. यशवंत म्हणाला, बाबा कधी येणार आहे असं तो मला सारखं सारखं विचारतो. आपण पत्र पाठवून खुशाली कळवावी. मी इथेच थांबते. आपली पत्नी सौ रमा. रमाबाईने हे सर्व पत्रामध्ये लिहिले. त्यानंतर त्यांनी यशवंताला सोबत घेतलं. पोस्टाच्या डब्यात पत्र टाकायला गेली. पत्र टाकलं, पापण्या ओल्या झाल्या होत्या. भीमराव अमेरिकेत गेले, कोलंबिया विद्यापीठात गेले. इकडे रमाईला संसाराचा गाडा ओढावा लागत होता. खूप हाल अपेष्टा तिने भोगल्या. एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सतरा या चार वर्षात रमाचे खूप हाल झाले. इंधन काठीसाठी तिला वनवन वावा वावा लागलं. संसार चालवण्यासाठी शेण थापावं लागलं. यावेळी तिला सुभेदाराची गडाभर आठवण येत होती. सासरा जिवंत होता तोवर रमा निर्धास्त होती. कामाचा डोंगर तिला उपसावा लागे, पण गरिबीची आग अशी लागत नव्हती. रामजीचा मृत्यू झाला आणि तिच्या आयुष्याला वेगळं वळण लागलं. तिचा हिरवळीतला संसार वळवंटात आला. रमाला गरिबी छळू लागली होती. ती निराधारच झाली होती. पण गरिबीशी भांडताना ती वाकली मात्र नाही. तरी तिला वाटायचं, हा आधार आज असता तर तर त्यानं आपल्याला असं दारिद्र्यात जाडू दिलं नसतं, जडू दिलं नसतं, मजुरीसाठी घराबाहेर पडू दिलं नसतं. त्यांनी काहीही केलं असतं, पण आपल्याला असं अडचणीच्या हवाली होऊ दिलं नसतं. सासऱ्यांशी सासऱ्यांची अशी आठवण रमाला अनेकदा येई. त्या आठवणीनं तिला रडू येई. रडून ती जीव मोकळा करी. तिला वाटे, आपण पूर्वी पोरकेच होतोच, पण या मृत्यूनं आपणाला आणखीच पोरकं केलं आहे. पण असं रडता रडताच तिच्या नकळत ती ताठ उभी राहिली. डोळ्यातली आसवं पुसून काढली. आसवांचे झरेही बाजून बुजवून टाकी आणि परिस्थिती वाकवायला ती बळ गोळा करी. पण परिस्थितीनंतरही तिचं सूड घ्यायचं ठरवलं होतं. परिस्थितीनंही तिचं सूड घ्यायचं ठरवलं होतं. भीमराव अमेरिकेला गेले.
आणि ते गेल्यानंतर जन्माला आलेला मुल मुलगा मरण पावला. त्याचं नाव रमेश होतं. वर्षाचा वर्षाच्या आतच तो गेला. नवऱ्याच्या गैरहजेरीत तिचा रमेश गेला होता. त्यानंतर रमाबाईने भीमरावाला पत्र लिहून कळवलं. त्या पत्रामध्ये काय होतं, रमाबाईने भीमरावाला पत्रामध्ये काय लिहिलं, हे सर्व ब बघण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनला नक्की दाबून ठेवा. त्यामुळे तुम्हाला पुढचं पत्र बघायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि तुम्हाला आणखी माहिती मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्की कळवा, कमेंट करा आणि तुमच्या काय राय आहेत त्याही आम्हाला सांगा. धन्यवाद. बघ भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you.